डिजिटल मीडियात अग्रेसर असणाऱ्या Live Marathi या वेब चॅनलतर्फे दरवर्षी 25 जानेवारी रोजी होय आम्ही सारे भारतीय या विधायक उपक्रमाचे आयोजन करण्यात येते. यंदा हा उपक्रम गडहिंग्लज येथील नगरपालिकेच्या प्रांगणात पार पडला. या उपक्रमास सर्व स्तरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. प्रारंभी जागृती हायस्कूलच्या विद्यार्थिनींनी स्वागत गीत गायले. लाईव्ह मराठीतर्फे मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. व्यवस्थापकीय संपादक प्रमोद मोरे यांनी आमदार संध्यादेवी कुपेकर यांचे, कार्यकारी संपादक सुरेश पाटील यांनी नगराध्यक्षा सौ स्वाती कोरी यांचे, मुख्य उपसंपादक विवेक जोशी यांनी तहसीलदार रामलिंग चव्हाण यांचे, तर गडहिंग्लज कार्यालय प्रमुख नितीन मोरे यांनी प्रांताधिकारी विजया पांगारकर यांचे स्वागत केले. यानंतर या कार्यक्रमास विशेष सहकार्य केलेल्यांचा सत्कार करण्यात आला. बहादूरवाडी येथील आदर्श करिअर अकॅडमीचे विलास देसावळे, बाजीराव बेनाडे, दत्तात्रय तळप, अंकुश टिकले, बाचुळकर फर्निचरचे विश्वनाथ खोत, ओंकार बिल्डर्सचे भास्कर पाटील यांचा सत्कार प्रमोद मोरे यांच्या हस्ते करण्यात आला. तर आमदार संध्यादेवी कुपेकर यांच्या हस्ते समर्थ रेडीमिक्स कॉन्क्रीटचे शहाजी पाटील यांचा सत्कार करण्यात आला. प्रमोद मोरे यांनी प्रास्ताविकात या उपक्रमाचा उद्देश स्पष्ट केला.
2 वर्षापूर्वी Live Marathi चालू करत असताना एक मनामध्ये होतं की एक मीडिया आपण चालू करतोय आणि मीडिया चालू करत असताना समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतोय. या अनुषंगानं आम्ही वेगवेगळे प्रश्न मांडत गेलो, वेगवेगळ्या समस्या मांडत गेलो आणि गडहिंग्लजच्या बाबतीत बोलायचं तर Live Marathi आणि गडहिंग्लजचं नातं खूप वेगळं आहे. कारण लाईव्ह मराठीची जी काही नीव रोवली गेली किंवा पायाभरणी झाली ती गडहिंग्लजमध्ये झाली. गडहिंग्लजकरांनी खूप प्रेम दिले आतापर्यंत. म्हणूनच ज्यावेळी Live Marathi चालू करताना आम्ही हाच होय आम्ही सारे भारतीय हा कार्यक्रम मागच्या वर्षी kolhapur च्या ऐतिहासिक दसरा चौकामध्ये आयोजित केला होता आणि त्यावेळीसुद्धा kolhapurकरांनी खूप भरभरून प्रेम केलं होतं. आणि त्यावेळी आमचे लाईव्ह मराठीचे नितीन मोरे यांनी मला सुचवलं होतं की सर, अशाच पद्धतीचा हा खूप चांगला कार्यक्रम आहे आणि गडहिंग्लजमध्ये का घेत नाही? तर मी नितीन रावांना त्यावेळी प्रॉमिस केलं होतं की पुढच्या वर्षी हा कार्यक्रम आपण गडहिंग्लजमध्येच करायचा.
यानंतर आमदार संध्यादेवी कुपेकर यांनी प्रतिज्ञा वाचन केले. नगराध्यक्षा सौ स्वाती कोरी यांनी संविधान प्रास्ताविका वाचन केले. यानंतर सामूहिक राष्ट्रगीत झाले. सुरेश पाटील यांनी आभार मानले. या कार्यक्रमास गडहिंग्लजमधील विविध क्षेत्रातील मान्यवर, जागृती हायस्कूल, शिवराज महाविद्यालय आणि घाळी महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनी आणि नागरिक उपस्थित होते. कॅमेरामॅन रोहित सूर्यवंशी, बाळासाहेब देसाई यांच्यासह नितीन मोरे, live Marathi, गडहिंग्लज.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.